श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर चला, स्वामींचं दर्शन मिळालं ना. तर आज गुरुवार, पण देवपूजाच करायला एवढा उशीर झाला का ते सुद्धा तुम्हाला मी सांगते पुढं. तर माझं सकाळचं रोजचं रुटीन बघा, मा दोघा नवरा बायकोंचं हेच असतं. आता त्यांचं शेण काढणं, माझं अंगण साफ करणं, आमचं गायांच्या धारा, हेच आमचं सकाळचं रोजचं रुटीन. आता अंगण साफ करायचं म्हणलं ना तरी बराच वेळ जातो. कधी कधी मी संध्याकाळचं साफ करून ठेवते, पण काही कारणामुळं काही नाही वेळ भेटला की सकाळ सकाळी करावं लागतं. आता गायांचं सुद्धा सगळं झालं, शेण पाणी सगळं स्वच्छता झाली आणि आता धारा काढायला बसलो. आता स सकाळचं धारा काढायचं म्हणलं तर सगळा चिमण्यांचा कोंबड्यांचा सगळा आवाज चिवचिवाट चालूच असतो. आता गायांच्या धारा तसं दूध फार कमी आले, कारण गाया यावेळी असं झालं आहे की तिन्हीसुद्धा गाया बरोबरच अशा गाभण असल्यामुळं गाया आटवल्यात आणि या गायीचीसुद्धा म्हणजे असं थोडंच दूध निघतं आहे, कारण ही सुद्धा गाभण आहे आणि ह्या गायला पूर्ण असं म्हणजे आटवत आणलं आहे. तिचे दोन ते तीन दिवसातून एक टायमिंग धार काढतो का तर शेवट शेवटी आवट आटत आल्यावर असंच करावं लागतं, नाहीतर म्हणजे तिच्या नाही का इन्फेक्शन होऊ शकतं सडात किंवा मस्टड्याचं होऊ शकतो, त्यामुळं ती काळजी मात्र नक्की घ्यावं लागते. त्यामुळं दोन तीन दिवसात का होईना तिची धार काढून घ्यावं लागते, सगळं दूध असं काढून घ्यावं लागतं पूर्ण आटेपर्यंत. आणि आमची टिक्की बघा, म्हणजे आमची म्हैस किती आगाव आहे, हलतच नाही, कारण मला तिथं धाराला बसा बसायचं आहे आणि ती एवढी धुसमुसळी ना, अंगावर म्हणलं तरी येते, मारत नाही, पण तिला तसं समजच नाही गायांसारखा की कोणाच्या अंगावर पाय पडेल की पायावर पाय पडेल. त्यामुळं मग त्या गाईची धार काढताना मी तिला थोडंसं खायला टाकते, प त्यामुळं मग जरा वाईस ती ती खाण्यात जरा दंग होते. आता तिची धार काढायची होती, तशी तिची धार म्हणजे आता ती तशी म्हैस येलेली स सुद्धा दीड वर्ष झालं आहे, पण चांगली जातवान असल्यामुळं बऱ्याच दिवस झालं दूध देते आणि चांगलं दूध देते, तसं तीन चार लिटर एक टायमिंग काढतोय पण. आणि माझ्या हितावर तशी बघा चांगली आहे न ह म्हणजे माझ्या साईडचा पाय बघा पुढं करते आणि त्यांच्या साईडचा पाय मागं करते, त्यामुळे मला काय धारेला बसता येत नाही. पण मला तर एक तर भीती वाटते धार काढायची म्हशीची, त्यामुळे मी काय तिच्या नादी लागत नाही. आता सगळं काम झालं, शेळ्यांनासुद्धा बाहेर काढलं, त्यांच्या पिल्लांनासुद्धा प्यायला सोडले बघा. एवढं सकाळचं माझं गायांच्यातलं आमचं हे रुटीन हे चालूच असतं. आता बघा त्यांच्या आवडीचं एवढं खाया नसल्यामुळं सगळ्यांनी असं थोडं थोडं असं खाली घेतलं आहे, त्यांनासुद्धा चांगलं चवीचंच खायला लागतं. आणि आमची बघा टिकी माझ्याकडेच बघत बसली. आता शेतात गेलो त्यांचा चारा आणण्यासाठी, चारा काढून घेतला आणि त्यांनी वजं घरी टाकून येईपर्यंत मी केळीच्या घडाकडे बघितलं तर अजून काही पिकले नव्हते. आणि आमचं हे बघा पिल्लू कोंबडीचं काय खातंय, हत्ती घासाच्या म्हणजे कोंबातला आतला गाभा खातंय, तो गोड असतो ना. आणि बारकी चिली पिली बघा ती सुद्धा आता गवतावर तुटून प म्हणजे अशी पडलीत, एवढी काय खात नाहीत अजून. आणि चिल्या मात्र बघा तो चांगलाच आता गवत काड्या असा खायला लागलाय, चांगला कुरु कुरु तो सुद्धा खात बसलोय, म्हणजे बसलाय चांगला बघा कसा खातोय. आता स्वयंपाक राहिला होता, श्रेयाने भाजी बनवली होती, पण मी आल्यावर चपात्या बनवून घेतल्या, अकरा वाजल्या होत्या. डुग्गूची रोटीसुद्धा शेवटी बनवून घेतली, एवढा थकवा आला होता. पण ज्यावेळी देवपूजा करायला लागले ना त्यावेळेस थकवा कुठं निघून गेला, पळून दूर ते सुद्धा कळलं नाही. कारण आज माझा गुरुवार उपवाससुद्धा असतो आणि पूजा तर करावीच लागते ना आपल्याला. तसं मला होईल तसं मी पूजा करते, पण आज गुरुवार त्यामुळं मला कसल्याही परिस्थितीत पूजा ही करायचीच होती. एवढा थकवा येऊन सुद्धा पण ज्यावेळी पूजा करायला बसले पूर्ण सगळा थकवा निघून गेल्या, देवपूजा झाली, मन एकदम असं प्रसन्न झालं. आता दीड वाजल्या होत्या, माझी भांडीसुद्धा घासायची राहिली होती, सगळी भांडी घासून घेतली. सगळा लोड आता एकटीवरच आला होता, कारण आयुष्याचं कृतिकाचं कॉलेज भ भरल्यामुळं त्यासुद्धा आता कॉलेजला सकाळीच लवकर निघून गेल्या होत्या. त्यामुळं सगळं घरातलं, दारचं, शेतातलं सगळं लोड माझ्यावर आल्यामुळं सगळं आता मलाच म्हणजे करावं करायचं, आज करायचं माझ्यावर लोड होता. तर बघा आता हे तूप कडवलेलं पातेलं दोन ते तीन दिवस तसंच भिजत पडलं होतं, कारण बुड त्याचं पूर्ण करपलं होतं तरी निघत नव्हतं. मग ग्लासभर पाणी गरम केलं त्याच पातेल्यात, गॅसवर चांगलं उकळून आणलं आणि पाणी ओतून दिलं आणि बघा गरम गरम असं काढून घेतलं. त्यामुळं पटकन असं निघलं, कारण चुलीवर तूप कडवलं होतं, जास्त होतं त्यामुळं. पण माझी पण चुकी झाली, कारण हे एवढं पातळ बुडाचं पातेलं आहे ना, त्यामुळं खाली थोडंसं लागलं होतं. पण तारेची घासणी असल्यामुळं पाणी थोडंसं गरम केल्यामुळं बघा लगेच असं पटकन निघलं. पहिलं कसं नारळाच्या शेंड्या असायच्या बऱ्याच वर्षापूर्वी, तर असली चिवट भांडी निघाल्या एवढा ताप व्हायचा ना, जास्त असं जाचायचं. पण चला असो, निघलं तरी आता पटकन. आता पंधरा ते तीन आठवडं झालं या शेवाळाकडं मला काही माझा बाकीच्या कामांनी माझा सुद्धा काय हात लागला नव्हता. सगळं कसं सगळं आपण म्हणतो ना, सगळा राडा अन दिवाळीचं हे करणं ते करणं. आणि इथं काय होतं, ज्यावेळी टाक्या भरायला पाणी भरायला ज्यावेळेस मोटर चालू करतो, दीड दोन तास मोटर चालू राहते. त्यामुळं आणि काय होतं, टिपी टिपी तो जो नळ मोटर चालू केली की टिपी टिपी सतत असं पाणी गळत राहतं. आणि दिवस दिवसभर सुद्धा वरच्या टाकीचं पाणी नळ सगळे सोडतात, सगळी कामं इथंच होतात, धुनी भांडी. त्यामुळं त्यामुळे इथं पटकन असं शेवाळ चढतं बघा. त्यामुळं म्हणला चला आता मन आनंदी झालंय, प्रसन्न झालंय, तर हे सुद्धा करून घ्यावं. कारण आता सकाळपासून एवढं काम करून दीड वाजले होते, पळत एवढं काम करायचं म्हणलं ना तर खरंच एवढा थकवा येतो.
आणि कसे जडापाची कामं असतात ना ही सगळी, म्हणजे कशी शेतातली ही. तर काही ताईंची दादांची मला कमेंट येते की ताई तुम्ही म्हणजे खूप कष्ट करता, काम करता. तर ताईंनो दादांनो, शेतीचं कामच असं आहे की ते रोज आपल्याला आणि वेळेवरच करावं लागतं. आता गाया म्हणलं की रोज शेतात जावं लागतं त्यांचा चारा काढण्यासाठी. आता ऊस असल्यामुळं आता ऊस मोठा झाला ना, आता बाकीचं शेतात तसं काही काम नसतं, फक्त आता गायांचा चारा वगैरे असंच काम चालू असतं. पण ते तरी आपल्याला जबाबदारीने पूर्ण असं पार पाडावं लागतं, कारण आपल्या आपल्या पुढे पण बरेच अशा जबाबदाऱ्या असतात. तर चला आता राहिले सोयलेलं शेवाळ ब्रशने अगोदर घासून घेतलं, नंतर आता तारेची जी घासणी आहे तिने घासून घेतलं. तारेची घासणी तशी आल्यापासून तसा बराच असा फायदा झाला आहे बरं का. चिवड भांडी असं राहिलं सोयलं बघा, शेवाळसुद्धा सगळं असं घासून घेतलं, पूर्ण सगळं असं चकाचक झालं. चला माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, माझं गायांचं सकाळचं रुटीन तुम्हाला कसं वाटलं? तर आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.